नवरात्रीच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठाविषयी माहिती सांगत आहे. महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात असलेल्या वणी गावानजीक सप्तशृंग गडावर सप्तशृंगी देवीचे निवासस्थान आहे. या गडाला म्हणजे डोंगराला सात शिखरे असल्यामुळे त्याला सप्तशृंग अथवा वणीचा डोंगर म्हणतात. सप्तशृंगी गडावर एकापेक्षा एक असे 8 कुंडे आहेत. सूर्यकुंडाच्या खाली असलेल्या कपारीत जलगुंफा असून आग्नेय दिशेला सिद्धेश्वराचे मंदिर आहे. मंदिराचे थोडे पुढे गेल्यानंतर शिवालय अथवा शिवतीर्थ दिसते. या कुंडातील पाणी गोड व स्वच्छ असून इथे स्नान केल्यास मुक्ती मिळते अशी भाविकांची श्रद्धा आहे. शिवालय तीर्थापासून थोड्याच अंतरावर शीतकंडा नावाची दरी आहे. ही 12,000 फूट खोल सतीचा कडा म्हणतात. सप्तशृंगी देवीचे दर्शन घेण्यासाठी डोंगरावर असलेल्या 485 पायऱ्या चढून जावे लागते. पायऱ्या चढत असताना सुरुवातीला गणेश मूर्तीचे व महिषासुराचे मस्तकाचे दर्शन घडते. त्यानंतर अंदाजे 250 पायऱ्या चढल्यानंतर श्री रामाचे छोटे मंदिर लागते, त्याला रामाचा टप्पा म्हणतात. शेवटचा कासव टप्पा चढून गेल्यानंतर दोन शिखराच्या मध्ये गुहेसारख्या भागात आत गेल्यावर देवीचे मंदिर लागते. ते डोंगराच्या भिंतीत कोरलेले आहे. मंदिरात प्रवेश करता सप्तशृंगीची भव्य व उग्र मूर्ती दिसते. ती नैसर्गिक डोंगरी दगडात कोरली असून तिची उंची 8 फूट आहे. तिला सिंदूर लावल्यामुळे ती लाल वर्णाची दिसते. मस्तकावर घडीव काम केलेले चांदीचा मुकुट आहे. देवीला 18 हात असून उजव्या बाजूच्या हातामध्ये मणिमाळ, कमळ, बाजा, तलवार, वज्र, गदा, चक्र आणि त्रिशूळ आहे. डाव्या बाजूच्या हातामध्ये शंख, घंटा, पाश, शक्तिदंड, ढाल, धनुष्य, पानपात्र आणि कमंडलू ही आयुधे असून तिची मान किंचित कललेली आहे. देवी सकाळी बाला, दुपारी यौवना आणि संध्याकाळी वृद्धा स्वरूपात भासते. देवीची पूजा शिडी लावूनच केली जाते. मंदिराला 6 दरवाजे असल्यामुळे कुठल्याही दरवाज्यातून देवीचे दर्शन घेता येते. देवीला 18 मीटरची साडी व 3 मीटरचा खण लागतो. गडावर अश्विन शुद्ध प्रतिपदेला नवरात्रोत्सव सुरू होऊन त्याची सांगता कोजागिरी पौर्णिमेला होते. या गडावर सप्तशृंगी देवीचे दर्शन घेण्यासाठी भक्त मोठ्या संख्येने येतात. पुराणातील कथेनुसार महिषासूर राक्षस उन्मत्त होऊन तो साधू संतांचा छळ करू लागला. त्याचा वध करण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी आदिशक्तीला 18 हाताचे मूर्तरूप दिले. तिलाच सप्तशृंगी म्हणजे भवानी माता अथवा जगदंबा म्हणतात. या जगदंबेने महिषासुराचा वध केल्यानंतर ती विश्रांतीसाठी सप्तशृंग गडावर कायमची विसावली आहे अशी भक्तजनांची श्रद्धा असल्यामुळे आपल्या संकटाचा व व्याधींचा परिहार होण्यासाठी असंख्य भाविक सप्तशृंग गडावर येऊन देवीची उपासना करतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.